अरे अरे अरे. नमस्कार. चला, लाईव्ह कोण कोण येतात पाहूया. लय दिवसांनी लाईव्ह केलंय. दिगंबरा. नमस्कार, या सर्वांनी लाईव्ह. नमस्कार मित्रांनो, मंडळी नमस्कार. खतरनाक नमस्कार. आत्ताच व्हिडिओ जस्टच बघितलेला आहे. अठराशे वीस झाल्यात काय दोन हजार सकाळचा. खतरनाक, एक नंबर. फोन करणार होतो, आता लाईव्ह करूया म्हणतो जरा आणि मग नंतर ना तुला फोन करूया म्हणतो. म्हटलो ना, हे अठराशे मला इथं दाखवले, दोन हजार आले असतील. खतरनाक. काय मग विशेष? काय कामावर आहेस का? नमस्कार. हे बघा माझे दिसते का बघा काय आहे काय अनालिटिक गावचा निसर्ग शरीर शकीन.
ॲड झाला वाटतं. कालच्या डेटला आहे बघा, कालच्या डेटचा वॉच टाईम दाखवतो तुम्हाला. हे बघा, पाच हजार दोनशे कालच्या डेटचा वॉच टाईम आहे बघा, पाच हजार दोनशे म्हणजे अठ्ठावीस दिवसाचा वॉच टाईम दिसत असेल बघा. उलटा करा हो, असा नाही उलटा येणार, ते उलट दिसते, बरोबर आहे, कारण ते मी पुढे केल्यामुळे उलट दिसते. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे स्वागत होतो आपल्या लाईव्हला आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि आपला उद्या व्हिडिओ येणार आहे पेमेंटचा, यूट्यूबकडून आपल्याला पेमेंट आलेला आहे. उद्या व्हिडिओ येईल, किती पेमेंट आले काय आले ते तुम्हाला सांगणार आहे. यूट्यूबकडून आपल्याला पेमेंट आलेलं आहे, पेमेंटचा व्हिडिओ येणार आहे लवकरच. आणि नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. काल परवाशी जमा झालं आहे पेमेंट, करा नाही व्हिडिओ करायचा आहे, उद्या व्हिडिओ येईल पेमेंटचा, किती आले काय आले ते सर्व सा तुम्हाला खरी माहिती सांगणार आहे. ओके ओके कर की नऊ वाजता कॉल करा आहे. ओके बिंदासपणे कॉल करा नऊ वाजता आहे. मी मोबाईल शॉपीत दुकानात आहे माझ्या, आणि करूया म्हटलं लाईव्ह. काय चाललंय मग मित्रांनो, लाईक करा, लाईक डन. दीदीचं दीदी जरा व्हिडिओ करणं आली आहे, कर म्हणताना करणं आली आहे, त्यामुळे आपण लाईव्ह करूया. कमेंट करा मित्रांनो, काय चाललंय, पाऊस वगैरे कसा आहे? आपल्या इकडे पाऊस चालू आहे बघा, जो पाऊस वगैरे चालू आहे आता. हे बघा बॅटरी रिपेरिंग करावले, बॅटरी रिपेरिंग रिपेरिंग करत तुमच्याबरोबर मी बोलत आहे. आणि खतरनाक आपलं दुसरे चॅनल बघितला विषय गावाकडचा, पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत कालच. आणि गावचा निसर्ग शर्य शकीन चौतीस हजार सबस्क्रायबर दाखवतो, चौतीस हजार कालच्या डेटला गावचा निसर्ग शर्य शकीन. आणि विषय गावाकडचा कालच्या डेटला पंधरा हजार सबस्क्रायबर. आणि या या चॅनलचे तुम्हाला माहीतच आहे किती आहेत ते तुम्हाला, चौतीस हजार दोनशे नऊ. आणि उद्या व्हिडिओ येणार आहे पेमेंटचा, यूट्यूबकडून आपल्याला पेमेंट आलेलं आहे, किती आले काय आले ते उद्या उद्याच्या बा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि खरी माहिती सांगणार आहे एक मराठी यूट्यूबर.
कमेंट करा कुठून आहात ते सांगा. आणि बारा हजार व्ह्यूज झालेले आहेत दुसऱ्याला. दोनशे सत्तावीस आयुष्य होत. खतरनाक खतरनाक. पटापट कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. नमस्कार. वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत. कधी पाहिजे तुम्हाला
माझी ऐक.
कमेंट करा, लाईक डन, लाईक डन करा, like done, like done. Okay okay, धन्यवाद. कमेंट करा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची प्रदक्षिणा अपूर्व झाल्या पुण्यांच्या राशी, सर्व तीर्थे झाडली आधी आधी करुणतासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. ओके ठीक आहे, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला तर बंद करूया लाईव्ह. Thank you, आभारी आहोत.